जिल्ह्यातलं पहिलं ध्वजाचं काय सांगू?
मी आताच भाषणामध्ये जे बोललो, जिल्ह्यातला सगळ्यात पहिला, सगळ्यात उंच 104 फुटी भगवा ध्वज शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराजांचं माझ्या मतदारसंघातलं जे स्मारक आहे त्या ठिकाणी आम्ही आता लोकार्पण केलं आणि माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून मला ते लोकार्पण करता आलं. कमी वेळात आम्ही ही प्रकल्प पूर्ण केला, त्याबद्दल हा प्रकल्प कमी वेळात पूर्ण करणाऱ्या सगळ्यांचं, त्याच्यामध्ये काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरांचं, अधिकाऱ्यांचं, ग्रामस्थांचं, ग्रामपंचायतीचं, इथे आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं, शिवतीर्थ स्मारक समितीचं मनापासून मी आभार मानतो. आणि हे शिवतीर्थ हा पुतळा, हा भगवा ध्वज हा नेहमीच आम्हाला सगळ्यांना प्रेरणा देणारा ठरेल अशाच भावना व्यक्त करतो.
बाळासाहेब ठाकरेंचा 13वा स्मृती दिन आहे, काय तुमच्या आठवणी आणि साहेबांबद्दल काय सांगू?
आम्ही दरवर्षी वंदनीय शिवसेना प्रमुखांचा स्मृती दिन साजरा करत असतो. मगाशीच आपण पाहिलं असेल, आम्ही प्रतिमेचं पूजन केलं, गरीब महिलांना, गरीब पुरुषांना ब्लँकेट आणि साड्यांचं वितरण केलं, रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. वेगवेगळ्या उपक्रमातनं वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांना नेहमीच त्यांच्या स्मृतिदिनी आम्ही अभिवादन करतो. त्याप्रमाणे आजही वंदनीय साहेबांना आम्ही अभिवादन केलं.
एक राजकीय प्रश्न, वांद्रे किल्ल्यावरती
चला, राजकीय प्रश्न वर वर वर
राजकीय प्रश्न.